नमस्कार, मी प्राध्यापक विजय लोहार. परवा आपल्या महाराष्ट्रातले एक नवोदित कलाकार, कवी, व्याख्याते आदरणीय संकर्षण कऱ्हाडे यांची कविता ऐकली आणि त्यानंतर त्या कवितेमध्ये त्यांनी पांडुरंगाला इलेक्शनला उभे राहण्यासाठी आवाहन केलं आहे आणि माझ्याकडून पांडुरंगाला तू इलेक्शनला उभा राहू नको असं आव्हान आहे. या कवितेमध्ये मी जे काही विचार मांडलेले आहेत ते आपल्या सर्वांपर्यंत पोहोचावेत अशी एक माफक अपेक्षा आहे. पांडुरंगा तू इलेक्शनला उभा राहू नकोस. पांडुरंगा तू इलेक्शनला उभा राहू नको, कारण तुला वाटून घेणारे अनेक वाटेकरी येतील. तुझा टोप, तुझा हार, तुझा हात, तुझा पाय प्रत्येक पार्ट वाटून घेतील आणि तू आमच्याच जातीचा आहेस असे राजकारणी म्हणतील. तुला जगायचंच असेल तर पांडुरंगा इलेक्शनला उभा राहू नको. तुला उभे करताना सगळेच पक्ष माझाच आहेस म्हणतील. तुला उभे करताना सगळेच पक्ष माझाच आहेस म्हणतील. तुला बोलता येणार नाही, कारण तुझ्या मनात समभाव आहे. तुझा भेदाभेद करून प्रचारात तुलाच नावे ठेवतील. पांडुरंगा तू इलेक्शनला उभा राहू नको. तुझ्या बाजूने साधू, संत, कीर्तनकार, प्रवचनकार, व्याख्याते, कवी माझ्या सहित उभे असतील. तुझ्या बाजूनं साधू, संत, कीर्तनकार, प्रवचनकार, व्याख्याते, कवी माझ्या सहित उभे असतील, पण आम्हाला लाज वाटते रे, तुझी सहिष्णुता आम्ही विसरलोय. त्यामुळं पांडुरंगा तू इलेक्शनला उभा राहू नको. मत मागताना तू काय आमिष दाखवशील भोळ्या मतदारांना? मत मागताना तू काय आमिष दाखवशील भोळ्या मतदारांना? रस्ते, गटारी, नाले, अनेक योजना यांचा अभ्यास आहे का रे तुला? टेंडर निघाल्यावर मात्र तुला न सांगता टक्केवारी तुझ्या टेबलावर येईल, तेव्हा तुला जड वाटेल. टेंडर निघाल्यावर तुला न सांगता टक्केवारी तुझ्या टेबलावर येईल, तेव्हा तुला जड वाटेल, पण सिस्टीममध्ये तू येशील. म्हणून पांडुरंगा तू इलेक्शनला उभा राहू नको. निवडणुकीच्या प्रचारात तुलाच मत देतो म्हणतील. निवडणुकीच्या प्रचारात तुलाच मत देतो म्हणतील, तुझं स्वागत करतील आणि तुझ्या खिशाकडे बघतील, त्यावेळी तुला अर्थ कळणार नाही. पांडुरंगा तू भोळा आहेस. नेमकं मतदाना दिवशी तुला भेटतील, तुलाच आशीर्वाद मागतील आणि तुला तोंडावर पाडतील. म्हणून पांडुरंगा तू इलेक्शनला उभा राहू नको.
तुझा संसार मोडतील हे भडवे, तुझा संसार मोडतील हे भडवे, रुक्मिणीला एका पक्षात आणि तुला तिकीट देतो म्हणून झुलवत ठेवतील. शेवटी अपक्ष लढवतील. एका बाईनं तुला पाडलं अशा बातम्या पेपरमध्ये येतील. टीव्हीवर लाईव्ह तुझी मुलाखत घेतील. तुला बोलवून प्रश्न विचारून बदनाम करून गाडीपर्यंत आणून सोडतील. म्हणून पांडुरंगा तू इलेक्शनला उभा राहू नको. शेवटचं एक सांगणं आहे, या कवितेचा मी शेवट करतोय. शेवटचं एक सांगणं आहे पांडुरंगा, बघ तुला जमतंय का. शेवटचं एक सांगणं आहे पांडुरंगा, बघ तुला जमतंय का. आमच्या छत्रपती शिवरायांना पुन्हा आणून दे. राजे आले ना समद ठीक होईल. चुकीला माफी नाही म्हणत दुष्टांचे चौरंगे होतील. शेतकरी, बाया, पोरं, पुरी सुरक्षित राहतील त्यांच्या तलवारीच्या धाकानं. वाघ नक्या घुसतील भ्रष्टाचाराच्या कोथळ्यात, वाघ नक्या घुसतील भ्रष्टाचाराच्या कोथळ्यात आणि पुन्हा स्वराज्य निर्माण होईल समतेचं, न्यायाचं. तुझ्या बाजूने जर शिवराय आणि बाबासाहेब उभे राहतील याची तुला गॅरंटी असेल तर मात्र तू अर्ज भर आणि बिनधास्त उभा राहा.